जय श्रीराम. मंडळी, विश्वविक्रमी सचिन तेंडुलकर ह्याचा ह्याच्या विश्वविक्रमाची बरोबरी करण्यासाठी आता विराट कोहलीला फक्त पंधरा सोळा शतकांचाच अवकाश राहिलेला आहे. तर विराट हा नक्की सचिनची शतकांची बरोबरी करणार आहे. सचिन महान आणि विराटही महान, हे दोघंही महानच आहेत आणि ते महान राहणारच आहेत. परंतु हे जरी असलं तर या दोघांच्या मनाने लाराची शतकं खूप कमी आहेत. ब्रायन लाराची फक्त बावन्न शतकंच आहेत. पण म्हणून ब्रायन लारा या दोघांपेक्षा कमी प्रतीचा आहे का? तर नक्कीच नाही. सचिन आणि विराट कितीही महान असले, महान आहेतच, तरी देखील ब्रायन लाराची गुणवत्ता या दोघांपेक्षा सरस आहे हे मान्य करावंच लागेल. ब्रायन लाराच्या जीवनामध्ये विशेष म्हणजे खूप अशा अडचणी आल्या. म्हणजे ब्रायन लाराने जेव्हा प्रवेश केला क्रिकेटमध्ये एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान ब्रायन लारा क्रिकेटमध्ये आला, तर त्या काळामध्ये तिथे एक विवियन रिचर्ड्स रिचर्डसन असे दोघं तिघं फलंदाज मोठे होते. पण त्यानंतर ह्या ब्रायन लाराच्या तोडीचा किंवा किंबहुना आपल्याकडे सचिन तेंडुलकर जेव्हा संघात आला किंवा त्यानंतर संघात आला तेव्हा तर मोठे म्हणजे श्रीकांत वगैरे वेंगसरकर असे मोठमोठे फलंदाज होते. त्यानंतरही राहुल द्रविड, सौरव गांगुली, त्यानंतर असे मोठमोठे अजय जडेजा असेल, व्ही व्ही एस लक्ष्मण असेल, असे मोठमोठे फलंदाज भारताकडे होते. परंतु ब्रायन लाराकडे एकोणीसशे नव्वद नंतर ब्याण्णव नंतर तर रिचर्ड्स आणि रिचर्डसन दोघंही निवृत्त झाल्यानंतर एवढे मोठे फलंदाज त्यांच्याकडे नव्हते. तो ब्रायन लाराला एकाकी त्या सगळ्याची लढत झुंज द्यावी खेळी कराव्या लागल्या. त्याला साथ अशी मोठी कार्ल हुपर सोडा तर मोठी साथ त्याला कधी लाभली नाही. त्याच्या जीवनामध्ये दुसरी गोष्ट, अनेक वेळा तो जखमी झालेला आहे, जायबंदी झालेला आहे, तसेही त्याच्या त्या अडचणी आला आल्या. बॅड लक म्हणतो आपण त्याला, म्हणजे बॅड पॅच त्याच्यामध्ये बॅड पॅच त्याच्यामध्ये आलं. परंतु हे जरी असलं तरीही हा भाग झाला वेगळा झाला. गुणवत्ता हा जर निकष घेतला आपण तर सचिन तेंडुलकर, विराट कोहली हे खूप महानच आहेत, याबद्दल प्रश्नच नाही आहे की या सचिन तेंडुलकरकडे असणारी विनयशीलता ही लाजवाब आहे. सातत्य हे लाजवाब. सातत्यामध्ये एक ध्येय ध्येय गाठण्यासाठी काय केलं पाहिजे, कसं तुम्ही तुमचं आचरण तुमचं कसं असलं पाहिजे, तुमची झेप त्या दिशेने कशी गेली पाहिजे, हे सचिन वाटचाल तुम्ही कशी करावी आणि आणि कसं एकाग्रचित्तेने खेळ करावा किंवा किंबहुना एकाग्रचित्ताने आपण निवडलेल्या कार्यावर, कामावर कसं लक्ष केंद्रित करावं आणि त्या दिशेने कसं मार्गक्रमण करावं आणि आपले ध्येय गाठावं, हे सचिन तेंडुलकरकडनं सगळ्यांनी शिकण्यासारखं आहे. अखंड जगातील विशेष करून तरुणांनी हे शिकण्यासारखं आहे.
त्यामुळे सचिन तेंडुलकर विराट कोहली काय, तर विराटची तर सरासरी सचिनपेक्षाही सरस आहे. सचिन तेंडुलकर आता जवळजवळ साडेचारशे शत साडेचारशे त्याचे सामने बघितले आणि याचे साडेतीनशे साडेतीनशेही सामने झालेले आहेत, तीनशे सामने झालेले आहेत. तर सरासरीमध्ये हा विराट नक्कीच जास्त आहे, सरासरी जास्त आहे विराटची. आता हे दोघेही म्हणून महानच आहेत, महान राहतील, महान राहणार महान राहणारच आहेत, महान क्रिकेट म्हणून राहणारच आहेत ते, त्याबद्दल प्रश्नच नाही आहे. परंतु हे जरी असलं तरी या दोघांमध्ये गुणवत्तेचा निकष आला, सचिन आणि विराट, तर यांच्या दोघांपेक्षाही गुणवत्तेचा जो विषय येतो तर ब्रायन लाराची शतकं यांच्यापेक्षा खूप कमी आहेत, फक्त बावन्न शतकं ब्रायन लाराची आहेत. तरी देखील ब्रायन लारा हा ह्या दोघांपेक्षाही नक्की गुणवत्तेमध्ये सरस ठरतो. आणि स्वतः सचिन तेंडुलकरचे गुरु रमाकांत आचरेकर यांनी सांगितलेलं आहे. रमाकांत आचरेकर एकदा असं म्हणालेले आहेत की सचिनपेक्षा लारा गुणवत्तेमध्ये श्रेष्ठ आहे. कारण लारा असा एकमेव खेळाडू की तो पॅडशिवाय खेळू शकणार होता. पॅडशिवाय कोण खेळतो जगात? कुणी खेळू शकत नाही. पण पॅडशिवाय लारा खेळू शकत होता कोणत्याही फास्टर समोर आणि कोणत्याही पिचवर, खेळपट्टीवर. हे त्याचं वैशिष्ट्य लाराचं होतं. बघा तुम्ही लाराची फटकेबाजी कशी चौफेर असायची. लाराची जी एकूणच बॅट धरण्याची पकडण्याची पद्धत, फटकेबाजीची पद्धत, त्याची लय, सगळ्याच बघ फुटवर्क त्याचा, पदलालित्य त्याचं, ते म्हणजे एक वेगळी नजाकत होती, नजाकतता त्याची फलंदाजी होती. त्यामुळे लारा हा गुणवत्तेमध्ये श्रेष्ठ नक्कीच आहे. ती शतकं त्याची बावन्न आहेत, कमी आहेत. अर्थात त्यांनी काही विश्वविक्रमी खेळ्या केलेल्या आहेत, चारशे तीनशे पंच्याहत्तर असे खेळ त्यांनी मोठे केलेले आहेत. पण हे जरी असलं तरी गुणवत्ता हा निकष लावला आपण, विक्रमाविषयी वेगळा ठेवू आपण, तो गुणवत्ता निकष लावला तर सचिन आणि विराटपेक्षा ब्रायन लारा हा नक्की गुणवत्ता थोडा उजवा आहे, हे नक्की मान्य करावं लागेल. आणि आता पुन्हा प्रश्न राहतो की मग ब्रायन लारा, सचिन तेंडुलकर आणि विराट ह्यांच्यापेक्षा, म्हणजे ब्रायन लारापेक्षा सुनील गावस्कर हे गुणवत्तेमध्ये श्रेष्ठ ठरतात. सुनील गावस्कर हे ब्रायन लारापेक्षाही श्रेष्ठ ठरतात. याच्याकडे सुनील गावस्करांचा जो काळ होता त्या काळात भारतामध्ये फास्टर नव्हतेच आणि भारतीय फलंदाजांना फा फास्टर पुढं वेगवान गोलंदाजी गोलंदाजी समोर खेळताना त्याची भंबेरी उडायची, फेपे व्हायचं, दांड्या गुल व्हायच्या, टिकायचंच नाही कोण. अर्धा एक तास दोन तासावर कोण टिकत नसे. सुनील गावस्करच असे की जे नांगर टाकून तळ टाकून मैदानात थांबले, दिवस दिवस दोन दोन दिवस घालवायला लागले, मग त्यांच्यापासून अनेकांनी प्रेरणा घेतली, अनेक फल फलंदाज तयार झाले. आणि मग कपिल देवचं युग आलं, मग त्यानंतर भारतामध्ये वेगवान गोलंदाज यायला लागले.
परंतु पहिले सुनील गावस्कर असे आणि हेल्मेट घालत नसत. अर्थात त्या काळात हेल्मेट नव्हतंच. विवियन रिचर्डपासून मायकल होल्ड कुणीच होल हेल्मेट घालत नव्हते. सर गॅरी सोबर्स होते, कुणीच हेल्मेट घालत नव्हतं. त्यामुळे सुनील गावस्करही हेल्मेट घालत नव्हते. <clears throat> पण सुनील गावस्करांचंही जी गुणवत्ता ती लाजवाब, त्यांचं पदलालित्य बघा. सुनील गावस्कर ते एल बी डब्ल्यू झाले नाहीत, ह्याचं कारणच होतं ते तेवढं त्यांच्याकडे ते कसब होतं, कौशल्य होतं आणि ते त्यांचं कौशल्य जे होतं ते वादातीत होतं, त्याला तोंड नाही. सुनील गावस्करांना बाउन्स टाकायला घाबरायचे. कुणी गोलंदाज बाउन्स टाकण्याची गोलंदाज त्यांना बाउन्स टाकायचं बाउन्स टाकायची डेअरिंग धाडस करायचं नाही. ह्याचं कारण होतं, सुरुवातीला अनेकांनी त्यांना बाउन्स टाकले, बाउन्स टाकून बघितले, पण बाउन्सर टाकल्यानंतर सुनील गावस्कर तर षटकार लगावत असत. एखाद्या गोलंदाजांनी मधूनच बाउन्सर मुद्दाम टाकला चक्रवण्यासाठी किंवा घाबरवण्यासाठी तर गावस्कर त्याला षटकार मारशा सोडत नसत. हे गोलंदाजांना माहीत होतं, म्हणून सुनील गावस्करांना ते शा बाउन्सर टाकत नसत. अशा अनेक गोष्टी गावस्करांमध्ये आहेत. एकदा तर गावस्कर असे जखमी झाले, त्या जायबंदी झाले, त्यानंतर ते पुन्हा इंग्लंडविरुद्ध सामना होता, त्यानंतर ते परत त्यांनी ट्रीटमेंट घेतली, पुन्हा मैदानात गरज म्हणून शेवट मैदानात उतरले आणि त्यांनी एकशे एक्क्याऐंशी not out त्यांनी धावा केल्या आणि संघ तो सामना म्हणजे समोर इंग्लंडचा डोंगर धावांचा होता, परंतु त्याला उतर जीव जिंकता आलं नाही, पण सामना हरण्यापासून वाचला, अनिर्णित राहिला आणि गावस्करांची तिथे नाबाद एकशे एक्क्याऐंशी धावा आणि जायबंदी होऊन आणि या फा तेव्हा तोफखाना आहे सगळीकडे, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिज यांच्याकडे तोफखाना असायचा तेव्हा वेगा वेगवान गोलंदाजांचा. तर त्याच्यापुढे गावस्कर कधी डगमगले नाही आणि असे एकमेव फलंदाज त्या काळातले होते. त्यानंतर युग फास्टरांचं झालं, त्यामुळे सगळ्यात फास्ट असे फास्टर पुढे खेळणारे गोलंदाज फलंदाज सगळेच निर्माण झाले, कारण तेवढेच गोलंदाज निर्माण होते, तेवढेच फलंदाज निर्माण होत होतात होत असतात. त्यामुळे पण तेव्हा तो काळ असा नव्हता. त्यामुळे गावस्करांची गुणवत्ता जी आहे ती नक्कीच श्रेष्ठ आहे. आता ब्रायन लारांचं वैशिष्ट्य काय ब्रायन लाराचं, दुसरी एक बाजू सांगायची म्हणजे की ब्रायन लारा <coughs> जेव्हा इथे जमैकामध्ये म्हणजे वेस्ट इंडिजमध्ये क्रिकेट खेळायला लागले तेव्हा लहानपणापासून फास्टरसमोर खेळण्याचं त्यांना सुरुवात झाली, प्रारंभ झाला, तर फास्टरची त्यांना सवय लागली. असं गावस्करांचं नव्हतं. गावस्करांना फास्टरसमोर खेळता नाही आलं, त्यामुळे गावस्करांचं वैशिष्ट्य किंवा श्रेष्ठपण हे जे अधिक ठरतं, श्रेष्ठत्व अधिक ठरतं, याचं कारणच हे आहे की जगातल्या फास्टरपुढे गावस्कर प्रथमच खेळले आणि त्यांनी खेळून दाखवलं, पूर्ण दिवस दिवस खेळून दाखवलं. ब्रायन लारा लहान लहानपणापासूनच फास्टर पुढे खेळण्याची सवय होती, त्यामुळे ब्रायन लारा हा गुणवत्तेमध्ये सरसच, सचिन, विराट हे सगळे श्रेष्ठ आहेत, पण गावस्कर यांच्यापेक्षा काकडभर सरस हे नक्की आहेत. कारण गावस्करांचे जे स्ट्रेट ड्राईव्ह होते त्याला गावस्कर शॉट असं नाव पडलं. ते जे ड्राईव्ह मारायचे सरळ शॉट त्याला गावस्कर स्टाईल शॉट असंच नाव पडलं पुढे, गावस्कर शॉट असंच नाव पडलं. असे गावस्करांच्या भात्यात अनेक प्रकारचे फटके होते. अर्थात हे सगळेच फलंदाज म्हणून मोठे, सगळे क्रिकेट म्हणून मोठे, आणि याच्याही पेक्षा हे सगळे माणूस म्हणून किती मोठे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे सचिन तेंडुलकर काय, विराट कोहली काय, ब्रायन लारा काय, किंवा सुनील गावस्कर काय, हे माणूस म्हणूनही खूप मोठे आहेत. त्यांच्या आचरणाविषयी कधीही कुणी तक्रार केलेली नाही, ते कधीही वावगं कधी चुकीचं वागलेलं नाही आहे. त्यामुळे या सगळ्यांनाच आपल्या सगळ्यांच्या वतीने, सगळ्या या मोठ्या क्रिकेटपटूंना आपल्या सगळ्यांच्या वतीने मानाचा मुजरा. मंडळी, आपल्या यावर काय वाटतं ब्रायन लाराच्या गुणवत्तेविषयी, किंबहुना सचिन, विराट यांच्या गुणवत्तेविषयी आणि सुनील गावस्कर यांच्या गुणवत्तेविषयी आपण जरूर आपला अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.